सगळ्या पत्रकारांना नमस्कार आज, आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आहे त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले दिल्लीतले म्हणजे मोदी साहेब नड्डा साहेब अमित शहा साहेब अजित पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिवमधील सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये बसवराज पाटील साहेब आले राणा तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब उमरगा लोहाराचे आमदार माननीय चौकुले साहेब औसा निलंगाचे आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब आणि आमचे पालकमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब या सगळ्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलंय त्याच्याबद्दल मी सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय कणखरपणे करतात निश्चितच म्हणजे त्यात काही वाद नाही आहे येत्या ह्या इलेक्शनला तिसरी टर्ममध्ये मा माननीय मोदी साहेब चारशे पार करून निवडून आहे मला याचं म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभामधून त्यांच्या विकासरताचं पायीक होण्याचं भाग्य मला मिळणार आहे जो काही विकास म्हणजे भारताला तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी झालं नाही एवढं क्रांतिकारी होणार आहेत आणि त्या निर्णयाबरोबर धाराशिव जेव्हा देश जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेलाही तेव्हा धाराशिव मागे जर राहता त्याचा विकास करण्यासाठी मागणी कुठेतरी एक इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचा मला अभिमान कौतुक वाटत आणि ती संधी मला महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्यांचे आभार मानायचे दुसरी गोष्ट महाराष्ट्राची कुलस्वामी आणि तुळजाभवानी इथे स्त्री शक्तीपीठ इथे एका स्त्रीला तेहतीस टक्के आरक्षण नसताना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने का दिली याच्याबद्दल आ, मी त्यांचा आभार मानते मला वाटतं कुठेतरी महायुतीने दिलेला आहे की महिलांचा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्राच्या या कुलस्वामी आईपूर्वपीठामध्ये मी एकशे आई एक टक्के एक निवडून येणार आहे माझ्या सगळ्या सगळ्या

मी एकशे या पतदारसंघात मी पुढे माझ्या पुढे कसं ना बघू मला मोदी साहेबांचं मी निवडून घ्यायला निवडणूक लढवते मी कोणाला हरवण्यासाठी निवडत नाही जलजीवन आहे मला दुसरे कोण आहे कशाला बघू मी निवडून येते माझं काम आहे आणि मी मी काय करणार आहे आणि मी काय विकास करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून पण एकशे एक टक्के

हे एकटे जर दादांनी माझं दिलं असतं तर आज एवढं जणसाहेब स्वतः म्हणाले माझं नाव शेवटी आलं आपण म्हणतात सुधाराच माझं नाव शेवटी आलेलं आहे राणा राणादानी जे काम केलं डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी जे काम केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही जे काम केलेलं आहे मग त्या सगळ्यांचं पारिक म्हणून हे तिकीट आहे आणि मला वाटतं त्या दहा टक्के वाटत

अजित कादा असतील किंवा देवेंद्रजी माझ्या नावाला पसंती दिली भाजप माझ्यासाठी महायुतीची उमेदवार म्हणून जे घोषित करण्यात आले मला वाटतं हे एका माणसाचं काम नाहीये म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं आणि हे वरतून दिल्लीहून पण आलेले त्यामुळे मी पहिल्यांदा जी म्हटलं की सगळ्यांचे आभार तयार